तुमच्या सर्वांचे स्वागत आहे अजून एक भन्नाट व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला एक मंदिर दर्शन करणार आहे, त्याचं नाव आहे पंचायतन मंदिर. तर हे कुठे ते लोकेटेड होते तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेल, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. Weekend Journey चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला हे मंदिर एक्सप्लोर करूया. तर हा व्हिडिओ मी एक जानेवारी दोन हजार पंचवीसला शूट करतोय, तर मे बी हा व्हिडिओ थोडा लेट जाऊ शकतो, त्यासाठी माफी असावी. तरी पण तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर नवीन वर्षाची सुरुवात असं जर होत असेल तर अजून काय पाहिजे जीवनामध्ये. तर या मंदिराचं नाव आहे श्री पंचायतन मंदिर. हे लोकेटेड होतं पनवेलमध्ये. पनवेलमध्ये नढाळ गावीमध्ये हे पाच मंदिर आहेत एकाच ठिकाणी, ते आपण एक्सप्लोर करून दाखवीन तुम्हाला. तर चला असा हा भन्नाट व्हिडिओ स्टार्ट करूया. या मंदिरामध्ये येण्यासाठी तुम्हाला लोकेशन सांगतो. पनवेलपासून येत असाल तर अप्रॉक्सिमेटली पंचवीस किलोमीटर जवळपासच आहे. हायवेला लागूनच टच आहे. आतमध्ये तुम्हाला काही पण रिक्षा वगैरे करायची गरज नाही. जर स्वतःची गाडी घेऊन येत असाल तर गुगल मॅपमध्ये पंचायतन मंदिर हे टाका, तुम्हाला सहजरित्या इथे येऊ शकता. मुंबईपासून हे मंदिर सव्वा तासामध्ये आहे. मुंबईपासून पण जवळ आहे, पनवेलपासून पण जवळ आहे, पुणेपासून पण जवळ आहे. आणि इथून तुम्हाला जर सेकंड स्पॉट करायचा असेल तर इथून आपला लोणावळा जो पॉईंट आहे तो जवळ आहे. तर इथून तुम्ही खूप सारे पॉईंट कव्हर करू शकता. हा एक बेस्ट पॉईंट आहे. तर चला मंदिर एक्सप्लोर करूया, पंचायतन मंदिर. मंदिरामध्ये आल्यानंतर हे बघा, इथं हे मंदिर आहे पाठी आणि इथे पार्किंगची सुविधा स दिलेली आहे. फ्री ऑफ कॉस्ट आहे, काही पे नाही करायचे. फोर व्हीलर आणि टू व्हीलर अशा दोन पार्किंग वेगळ्या आहेत. आणि इथे चपला काढून आपण जाऊया तर मंदिराचं दर्शन करण्यासाठी. मंदिराच्या एंट्रन्स केल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला महाद्वार दिसतो. महाद्वारच्या समोरच दोन हत्ती आपल्या स्वागतासाठी राहिलेत. आणि इथे समोरच बघा मस्त सुळका डोंगर आहे, ते पण तुम्हाला सांगेन कोणता तो फोर्ट आहे. आणि इथे खो खोकरून असं पूर्ण पूर्ण जागा ह्यांनी घेतली आहे. बघा किती मोठा पॅसेज आहे आणि तिथून ट्रेन चालली आहे. असा पॅसेज आहे. तर आता आपण जाऊन चपला काढून भोजनाची पण सवय इथं पूर्ण सोय आहे, कारण की इथे कॅन्टीन पण दिलेलं आहे. कॅन्टीनमध्ये पण जाऊन प्राईस सगळे दाखवीन तुम्हाला किती चार्जेस आहेत. मंदिर मंदिरामध्ये एंट्रन्स केल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला पायऱ्या अशा मिळतात. तर पायऱ्या लागूनच असे पाचही मंदिर आपल्याला दिसायला मिळतात. तर ते आपण वन बाय वन बघूया. आणि ह्याची स्थापना तेरा मे दोन हजार बावीसला झाली. तसं तुम्ही गेटच्या इथं बघितलं.
हल्ली झालेलं आहे. तर पहिलं मंदिर आहे साईबाबाचं. साईबाबा मंदिराचं दर्शन करून झाल्यानंतर आपण जाऊया दुसऱ्या मंदिराकडे. तर दुसरं मंदिर आहे मयुरेश्वर गणेश मंदिर. ते पण तुम्हाला दाखवणारच आहे, तर बघूया. तर दुसरं मंदिर आहे गणेश मंदिराचं. तर इथे पण सर्वप्रथम दोन्ही साईडला प्रतिमा ठेवल्या आहेत आणि इथं समोरच सुरेख गणपतीची मूर्ती ठेवली आहे, ती पण तुम्हाला दाखवतो. तर प्रत्येक मंदिराची रचना बघा. सर्वप्रथम जो आपण बघितला साईबाबाचं मंदिर आहे, गणेश मंदिर, इथे आता हनुमान मंदिर, तिथे महादेव मंदिर आणि त्याचं माता मंदिर. असे रचना बघा कशी मस्त केलेली आहे. भवानी मातेचं मंदिर. तर मित्रांनो, पाचही मंदिराचं आपलं दर्शन करून झालेलं आहे. तुम्हाला जर मजा वाटली असेल या व्हिडिओमध्ये तर लाईक ठोकून द्या. तर आता तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतो. मला इथे बघा, तुम्हाला बसायला सुविधा केली आहे. तर मंदिराचं दर्शन केल्यानंतर आता थोडं ऊन आहे, तर ऊन गेल्यानंतर तुम्ही जर संध्याकाळी येत असाल तर तुम्ही इथं बसू शकता.
दर्शन करून झाल्यानंतर तुम्ही इथे हॉल आहे, तर हॉलच्या मध्ये तुम्ही मस्त तुमचा टाइम स्पेंड करू शकता, थोडं बसू शकता. तर मित्रांनो इथून आपल्याला पाची मंदिरांचं मंदिर दिसते. तर हे आपले दर्शन करून झालंय. तर आजूबाजू एक्सप्लोर करून बघूया अजून किती स्पॉट आहेत एक्सप्लोर करण्यासाठी, ते पण तुम्हाला एवढं मध्ये समजेल. तर हा जसं तुम्हाला बोललो इथे कॅन्टीनची सुविधा आहे. तर कॅन्टीनमध्ये काय काय खायला मिळतं हे बघूया. तर सध्या इथे वडापाव आणि पाण्याची बॉटल मिळते. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? I hope तुम्हाला इथे येण्यासाठी इन्फॉर्मेशन आवडली असेल. तर पनवेलमध्ये एक बेस्ट तुम्हाला मंदिर दिसतंय, तर तुम्ही इकडे येऊ शकता बघण्यासाठी. तर असंच सपोर्ट करा. Weekend Journey चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. स्टे ट्यून. अजून तुमच्यासाठी असे अजून नवीन नवीन मंदिरं, नवीन नवीन प्लेसेस एक्सप्लोर करेन आणि तुम्हाला नक्की दाखवेन. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye guys.